हॅलो, हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही सर्वजण मजेत आहात ना? असायलाच हवे. हा मॉर्निंगचा व्हिडिओ आहे बघा, किती छान वातावरण आहे मॉर्निंगचं, एकदम थंड वगार. खूप लवकर उठतात मुलं, त्याच्यामुळे मग मला पण उठावं लागतं. आणि मुलं उठतात म्हणून मग मी हालचाल करत नाही लवकर, त्याच्यापेक्षा उठायला उठण्यासाठी, कारण की ते ऑलरेडी लवकर उठतात. हे मोत्यांचे दागिने आमच्या इथे बनवतात, त्या एक ताई आहेत, स्वाती नाव आहे त्यांचं. त्यांचं मी तुम्हाला पुढे जाऊन ॲड्रेस देईन. नथ, मंगळसूत्र, छान छान मंगळसूत्र वगैरे, नथी, कानातले वगैरे बनवत आहेत. परत बिंदिया वगैरे असं खूप छान बनवतात बरं का. किती छान नथीचे प्रकार आहेत बघा ना हे. आणि मोरा मोरपा मोरा मोर आणि मोत्यांचे, मोराची डिझाईन मोत्याच्या दागिन्यामध्ये खूप छान असे बनवतात आहेत. नथी वगैरे, मोत्याची नथी वगैरे. आता गुढीपाडवा जवळ आलेला आहे, ज्याला कोणाला हवे असेल मोत्याचे नथीचे दागिने तर त्यांनी नक्की आवश्यक घेऊ शकता. त्या ऑर्डरप्रमाणे बनवून देतात, जसं तुम्हाला पाहिजे तसं त्या बनवून देतात. खूप छान असे दागिने वगैरे सर्व बनवून देतात. हे पहा किती मस्त मस्त मंगळसूत्राचे डिझाईन आहेत. त्या म्हणल्या जे जर कोणाला पाहिजे असेल तर मी बनवूनसुद्धा देऊ शकते त्यांच्या ह्याच्या प्रमाणे, म्हणजे ज्याला कोणाला कशाचे आवडतील त्याचे दागिने बनवून देऊ शकते. मोत्याचे, कोणाला मण्यांचे असे दागिने, मंगळसूत्रावर चॉकर वगैरे सर्व बनवून देऊ शकतात. त्या म्हणाल्या ऑर्डरप्रमाणे, जसं ज्याला आवडेल तसं त्याप्रमाणे मी बनवून देऊ शकते. ते पुढे जाऊन तुम्हाला त्यांचा पत्तीचा त्यांचा पत्ता डिटेलमध्ये शेअर केलेला आहे. हे बघा, एडी स्टोन, नथ, मराठमोळी नथ, कर्णफूल, बुगडी, हातफूल, मोत्यांचे मंगळसूत्र, हेअरपिन, खोपा असे जे काही नवरीसाठी वगैरे लागणारे सर्व दागिन्यांची ऑर्डर ऑर्डर दिल्यास त्या ब दागिने बनवून देतात. खूप छान आहे असे द व्यवस्थ छान सुंदर प्र पद्धतीने आपल्याला घरगुती बनवून भेटेल. शिवाय घरगुती आहे ते, काय त्यांचं दुकान वगैरे नाही आहे, पण ते घरगुती खूप छान ब पद्धतीने बनवतात. त्यांचा संपर्क पण आहे, नंबर, संपर्क नंबर तुम्हाला पुढे जाऊन शेअर करते. हे बघा, शिवांशने पा काय केलं आहे, पूर्ण पीठ सांडवलेलं आहे गव्हाचं आणि सगळ्या गव्हाच्या पिठामध्ये खेळला आहे, तोंडाला वगैरे सर्व गव्हाचं पीठ लावलं आहे. नंतर बघितलं मग मी त्याला ओरडत होती, तर तो बघा रिॲक्शन कसे देतोय.
दूध खीर बनवली होती, चपाती, भाजी आणि भात बनवलं होतं. शिवांशचे मोठे पप्पा आले होते. शिवांशच्या मोठ्या पप्पांनी बघा काय काय गंमत आणली शिवांशला, शिवला, स्वामीला आहे बघा खाऊ आणले. इथं मोठे रंगीबिरंगी हार पण आणले, रंगीबिरंगी पाडव्याला, ते गुढीपाडव्याला घालतात ना गळ्यात, ते हार आणलेत रंगीबिरंगी. एक मिनटं काढून दाखवते तुम्हाला एक. पप्पांनी हे तोडलेला आहे, दुसरा अख्खा दाखवते. हा आत्ता मुलांना खायला दिला होता शिवांशच्या पप्पांनी. हे बघा अख्खा अशा आहे. हे दोघांचे आहेत हार, दोन हार आहेत हे. हे बघा रंगीबिरंगी, मुलांना आवडतील असे. आणि हा एक वर काढलेला होता, त्यांना दिला होता काढून हातात. आत्ता शिवांशच्या मोठ्या पप्पांनी आणलेला आहे, खाऊ आणलेला आहे शिवांशला. मी दाखवलं नाही कारण की खूप गडबडीत आले होते आणि मला स्वयंपाक पण करायचा होता, म्हणून मी काही शूट केलं नाही त्यावेळेस. आता ते गेलेत त्याच्यामुळं मी शूट केलेलं आहे. ब्रेडचं पॉकेट शिवांशच्या पप्पांनी खाऊ आणलं आहे मोठ्या पप्पांनी. कॅडबरी पण आणली होती, पण कॅडबरी मुलांनी लगेच काढून वाटोळं केलेलं आहे. डेअरी मिल्कच्या कॅडबरी आणल्या होत्या. अंगूर आणलेले आहेत. आता दोघं पण झोपलेले आहेत. बघा ते बघा, ते साखरेचे हार सगळे तोडून तोडून टाकलेले आहेत बेडवर आणि तिथेच झोपले गेले. बघा किती काम पडलेलं आहे किचनवर, सगळं घाईघाईत आवरलेलं आहे, त्याच्यामुळे सगळं पड तसंच पडू दिलं. म्हणलं आधी स्वयंपाक करावा, कारण की ते मुंबईवरून आले होते. फक्त त्यांनी चहा नाश्ता केला असेल सकाळी, बाकीचं काय आवरलं नव्हतं आणि त्यांना लगेच निघायचं होतं म्हणून ठरवलं की नाही का, मग म्हणलं पटापट करून घ्यावं. एकीकडे कुकर लावलं, एकीकडे भाजीला फोडणी दिली, इकडे चपात्याच टाकूस तर का इकडं दूध खीर बनवलं. घर वगैरे पुसून घेतलं होतं मी. परत त्यांना जेवायला वाढलं होतं. परत शिवांशचे मामा आले होते, स्वामीचे मामा, त्यांना जेवायला वाढलं होतं, स्वामीच्या मामाला, मोठ्या पप्पांना. तर आणि मुलं पण होती ना, त्याच्यामुळे ते बघा मुलांनी किती धिंगाणा घातलेला आहे घरात, सगळं घाण घाण केलेलं आहे. सर्व सर्व आवरलं होतं माझं, सर्व बाहेरचं वगैरे, सर्व बाहेरचं घर पुसत होते तेव तेवढ्यातच आले होते शिवांशचे मोठे पप्पा.